महाराष्ट्रात सर्वत्र ठाण्यात देखील होणार आहे, पण अबकी बार 48 या 45 पार या 400 पारचा नारा आहे.
देशामध्ये अबकी बार 400 पार आणि महाराष्ट्रामध्ये अबकी बार 45 प्लस हा नारा महायुतीच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. आणि आमचा सगळ्यांचा संकल्प आहे की ज्या वेळेला 4 जूनला मतमोजणी होईल त्यावेळेला महाराष्ट्रातनं 45हून अधिक खासदार हे महायुतीचे निवडून आलेले असतील आणि देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील. हाच विजय संकल्प आम्ही सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
ह्या काही दिवसामध्ये शिंदे गटाचं, अजित पवार गटाचं विसर्जन होणार म्हणजे होणारच. आजच शिंदे गटाचे जे खासदार आहेत विदर्भातले, त्यांनी फडणवीस यांच्यावर खूप मोठा आरोप केलेला आहे की फडणवीस म्हणजे खोटारडा माणूस, असं आता शिंदे गटाचे खासदार बोलायला लागलेले आहेत. विदर्भातून विद्यमान खासदार शिंदे गटाचे कृपाल तुमाने यांचा पत्ता कट केला, तिथे हेमंत गोडसेंना फेकून दिलं, बुलढाण्याला प्रताप जाधवना गच्छंती त्यांची उडाली. त्यामुळे गरजेपुरतं जमा केलं ह्या गद्दारांना. आता गरज संपलेली आहे, गद्दारांना संपवण्याचं एकमेव मिशन भाजपचं असेल.
अहो संजय राऊत, तुम्ही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना जॉनी लिव्हर म्हणता, मग तुमचे उद्धव ठाकरे कोण? शोले पिक्चर मधले असरानी, आधे इधर आधे उधर, पीछे मुड़के देखो तो कोई नहीं. काय शब्दप्रयोग! ज्या मोदीजींनी मागच्या 10 वर्षात एकही दिवस सुट्टी घेतली नाही, गोरगरिबांची चिंता करत संपूर्ण आयुष्य या देशासाठी समर्पित केलं, तुमची हताशा, तुमची निराशा आम्ही समजू शकतो, पण एवढं वैफल्यग्रस्त विधान याद राखा. मोदीजींबद्दल तुम्ही वापरलेले अपशब्द महाराष्ट्राची जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये एक सीट तुमची निवडून नाही येणार. तुम्हाला तुमच्या या विधानाचा दंड महाराष्ट्राची जनताच देईल.
संजय राऊत यांच्यावर टीका करताना, संजय राऊत मोदींवर टीका करताना असं म्हणतायत की मोदींचा एक एक दौरा हा 25-25 कोटींचा असतो.
एक लक्षात घ्या, निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये पंतप्रधानांचा एक प्रोटोकॉल आहे. पंतप्रधानांची सुरक्षता असो, प्रोटोकॉल असो, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अनुसारच केल्या जातात. आता हे त्यांचे दौऱ्याचा खर्च नेमका किती आहे हे निवडणूक आयोगाला जास्त माहिती आहे, तिकडच्या होऊ घातलेल्या कारकुनाला माहीत नाही. म्हणून सकाळी उठून अशा पद्धतीचे जावई शोध काढण्यापेक्षा तुझा मालक काल जो दिल्लीला गेला हा कोणाच्या प्रायव्हेट विमानाने गेला, त्याचा खर्च नेमकं कुठून दाखवला आणि कोणी केला त्या प्रायव्हेट विमानाचा, ह्याची थोडी माहिती पण निवडणूक आयोगाला द्या. कारण का काल तुझा जो मालक दिल्लीला गेला आणि मालकाच्या मुलाबरोबर तो परत मालक आणि त्याचा मुलगा परत आला, त्याच्या प्रायव्हेट विमान कोणाचं होतं, त्याचे पैसे कोणी दिले, ते निवडणूक आयोगाला दाखवले होते का, हे सगळ्याची पण माहिती मग आम्हाला काढायला लागेल.
सर, तुम्ही तुमच्या मतदारसंघांमध्ये ठिकठिकाणी भिंतींवरती कमळाचं चिन्ह, त्यांचं भाजपचं कमळाचं चिन्ह जे आहे ते रंगवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्या संदर्भातले तुम्ही with location Google photo tweet केलेले आहे.
हो, आम्ही इलेक्शन कमिशनला कंप्लेंट पण केली की सत्ताधारी पक्षाला हे माफ आहे का? म्हणजे आचारसंहिता ही विरोधी पक्षांसाठी आहे, सत्ताधारी पक्षाला नाही. असं काही नवीन रूल निघाला आहे का? पण त्याच्यात एक मला दुसरं राजकीय गणित जे सुचतंय की इतकं गल्लोगल्ली कमळ सिम्बॉल लावलं जात आहे, तर कधी असं नाही आहे ना की कल्याणचं तिकीट आम्हाला मिळावं याच्यासाठी आग्रह धरणाऱ्या बीजेपीला आतमधनं निरोप दिला गेला आहे की तुम्हाला मिळालेला आहे, कामाला लागा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जागेबाबत केंद्रीय मंत्री नारायण राणे आज मंगळवारी सायंकाळी भाजपच्या प्रदेश कार्यालयात पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून आचारसंहिता भंग केल्याची तक्रार काँग्रेसने सोमवारी राज्य निवडणूक आयोगाकडे केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे भाजपमध्ये परतणार असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. खडसे रविवारी रात्री दिल्लीला रवाना झाले. काँग्रेस पक्षाला पाठवलेल्या 3500 कोटी रुपयांच्या कर नोटिशीप्रकरणी लोकसभा निवडणूक लक्षात घेता पक्षावर कोणतीही कारवाई केली जाणार नाही, असे प्राप्तिकर विभागाने सोमवारी सर्वोच्च न्यायालयाला सांगितले. प्रत्येक मतदाराला व्हीव्हीपॅटमधून निघालेली चिठ्ठी द्यावी अशी मागणी विरोधकांनी केली आहे. मात्र निवडणूक आयोगाने त्याला विरोध केला आहे. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.